हॅलो गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझा एक नवीन प्रकारे एक छोटासा ब्लॉग आहे, ती व्हिडिओ आहे. तुम्ही बघू शकता आमच्या गावाच्या आजूबाजूलाच आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, तर तुम्ही बघा कशा प्रकारे हा प्रकरण झालेला आहे. खूप ही घटना खूप डेंजरस आहे. मी बघितलं, आता आलो घरी तेव्हा बघितलं. आता मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकता. पुढे कंटिन्यू करा. हे बघा, Diya transport logistic N P permit. ही गाडी सकाळपासून इथे अडकलेली आहे. तर ती कशा प्रकारे अडकले तुम्ही बघू शकता. या गाडीला काढण्यासाठी हायड्रा क्रेनसुद्धा मागवलेला आहे, पण पूर्णपणे ही गाडी चिखलामध्ये धसलेली आहे. ही गाडी बघा कुठून आले, राजस्थान. बापरे, एवढ्या लांबून राजस्थानची गाडी आहे. एम ए राजस्थान दहा G B one four two eight. तर ते बघणंसुद्धा गरजेचं आहे. हे मामा आहेत, ते मेहनत करतात, गाडी काढण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तर ही बघा पूर्णपणे चिखलामध्ये रुतून बसलेली गाडी आहे. म्हणजे हे प्रयत्नसुद्धा यांनी केलेले आहेत, पण हे प्रयत्न सुद्धा यांच्या मार्गी लागत नाही आहे. हे बघा, ही वायर बघा किती जाड आहे पूर्ण, म्हणजे अँगलसुद्धा खेचले गेलेलं आहे. म्हणजे परिस्थिती खूप बिकट आहे या गाडीची, तुम्ही बघू शकता. हे सुद्धा आलेत. हे आपला हा राजा आहे, याचं नाव राजा आहे. आणि ह्यो कोण आहे, ह्यो कोण आहे, गोट्या. गोट्या ते इथं सुद्धा राखण करायला आलेले आहेत. तर हा बघा, हा हायड्रा क्रेन आहे. या क्रेननी ही गाडी बाहेर काढण्याचा प्रयत्न चालू आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा किती चिखलामध्ये रुतलेली गाडी आहे. म्हणजे प्रकाशनगर वाल्यांचा क्रिकेटचा क्रिकेटची तर वाट लागून गेलेली आहे, कारण की ही लेवल होणं शक्य नाही आहे. तर ते बघणं सुद्धा गरजेचं आहे. हे बघा, हा हायड्रा क्रेन मागवलेला आहे काढण्यासाठी, पण आता काय माहिती कसं काय प्रकार आहे या क्रेननुसार. हा इकडं आमचा गाव आहे, हा प्रकाशनगर गाव आहे आणि पोरं इथे क्रिकेट खेळतात. पण ह्यांच्या क्रिकेटच्या ग्राउंडला आहे बघा, चिखलामुळे पूर्णपणे वाट लागून गेलेली आहे. ही गाडी इथं फसलेली आहे. मोहनराकीमधून मोहनराकीमध्ये जाण्यासाठी ही गाडी आली होती. मला वाटतं रस्ता चुकलेत. तर बघा मित्रांनो, तर खूप वाईट वाटतं, कारण की एखाद्या ड्रायव्हर सोबत असं होणं खूप चुकीचं आहे. कारण की मी सुद्धा ड्रायव्हर आहे. कारण की या गोष्टी घडल्या की माणसाला खूप त्रास होतो, खूप पश्चाताप होतो की नाही का, खूप अडचणीमध्ये म्हणजे नाही का फसून जातात. तर ते बघणं सुद्धा मला सुद्धा वाईट वाटतंय. पण आता काय, आपण आपल्या ब्लॉगद्वारे दा दाखवू तुम्हाला. आपण त्यांची मदत तर नाही करू शकत, पण ठीक आहे, चला बघू आता ते त्यांच्या पद्धतीने करतील प्रयत्न, आपण आपल्या पद्धतीने करू. ब्लॉग तुम्ही कंटिन्यू ठेवा. थोड्याच टायमामध्ये यांना यश येईल काढण्यामध्ये. तर सध्या आता आपण चाललोय. हा टायर बघा पुढचा पूर्णपणे वाकडा झालेला आहे. माय गॉड. अंकल आप कहाँ से हो? कैसे क्या? हाँ, पर ये कैसा क्या हो गया? अच्छा, यहाँ पे मोहन राखी में जा रहे थे ना. तर जाऊ द्या, त्यांना वाईट वाटतंय, पण जाऊ द्या, मरू द्या. ठीक आहे, चलो बाय. तर बघू शकता हे प्रयत्न चालू आहे, ती गाडी काढण्याचा हा प्रयत्न आहे. पण आज जायचं का खेळायला? हा, आज जाने का?
दहा वाजल्यापासून यो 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 माशा वाटा घ्या वाटा.
यायचं बाबा.
नीट चालव ना सायकल.
ए जायचं का आज खेळायला?
हा जाऊ ना.
आहेत का सगळे?
हा ए हा मग आपण आपण जाऊ.
पण येतील पोरं आज. तर तुम्ही बघू शकता फायनली आपली गाडी निघालेली आहे. अडकली होती, राजस्थानवरून आलेली गाडी अडकली होती.
मी ढकलली मी ढकलली.
तर तुम्ही बघू शकता आपल्या हायड्राला, हायड्रा क्रेनला काढण्यासाठी यश आलेलं आहे. तुम्ही बघू शकता जवळजवळ तब्बल दोन फूट दोन दोन फूट खाली टायर गेले होते या गाडीचे, पण आता फायनली निघालेली आहे. नऊ वाजल्यापासून इथे ही गाडी अडकली होती. आता तुम्ही बघू शकता दुपारी तीन वाजलेली आहेत. तर आपल्याला ही गाडी काढण्यामध्ये यश आलेलं आहे. तर खरंच सर्वांचा मनापासून आभार.
दोस्ती क्रेन सर्व्हिस.
दोस्ती क्रेन सर्व्हिस.
ए अरे फोटो काढ ना भाऊ.
तर तुम्ही बघू शकता या क्रेननी, या क्रेनचं बघू शकता तुम्ही, या क्रेनमुळे हे निघणं शक्य झालेलं आहे.
मी मालक आहे.
इथे हे आमचे सबस्क्रायबर आहेत.
सबस्क्राईब करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आनंद भाऊला काय नाही
सबस्क्राईब करा, फॉलो करा. तर बघू शकता, बघा तुम्ही तुम्ही मी तुम्हाला दाखवू शकतो की किती मोठ्या चिखलामध्ये.
बघा सबस्क्राईब.
हा घेतली घेतली. हे बघा, हे बघा किती केवढ्या खाली अडकली होती, म्हणजे जवळजवळ तब्बल दोन मिनटं नाही दोन फूट खाली, दोन फूट खाली अडकली होती.
आनंद भाऊ बघ एकदा मोबाईल टाकून. करायला सांगितलं त्यांनी.
तर पूर्ण चिखल बघा,
जाऊ दे आनंद भाऊ, दोन मिनिटं चुकी झाली.
हा, व्ह्यूज व्ह्यूज तर घेतलेलं आहे.
घेतला घेतला.
तर हे बघा इकडं, ही इकडं आपली रिक्षा आहे, तुम्ही बघू शकता. आणि ब्लॉग कंटिन्यू करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा ब्लॉग बघायचा असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही हे करा. हे बघा, यांची गाडी होती, हे गाडी मालक आहेत, तर अं, बघू शकता खरंच.
ए, गाडी मालक दाखव ना.
चला ठीक आहे, जाऊ द्या.
दोन फूट आतमध्ये चाललंय. दोन मिनिटं.
आता आपण इथं ब्लॉग एंड करू.
Bye bye.
अरे
दोस्ती क्रेन, चलो बाय.
Bye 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 bye.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. DJ जयेश गाजतोय.
अरे
आपली रिक्षा दाखव ना.
रद- राधा पाटील मुंबईकर.
त्यांचा करा ना, करा ना. आपली रिक्षा तर दाखव.
गाजतोय तो. ठीक आहे, चला.
चला.
ओके, चलो बाय.
काय फॉर्च्युनर लवर लागे का फॉर्च्युनर?